बार्शी तालुक्यातील रातंजन येथील मानवता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने अशोक नागटिळक महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 101 रक्तदात्यांनी रक्तदान केले. वैरागचे उपनगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते निरंजन भूमकर, नगरसेवक गोविंद ताटे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत, समाधान बनसोडे, मालेगाव सरपंच शहाजी जाधव, हत्तीचे सरपंच, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक नागटिळक, सतीश वाघमारे, माजी नगरसेवक, संस्थेचे सचिव बापू नागटिळक, उर्मिला देशमुख, महादेव काटकर, सिद्धराम नागरगोजे, डॉक्टर धीरज बनसोडे, सागर पारडे, संस्थेचे सचिव बापू नागटिळक आदी मान्यवर उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून अशोक नागटिळक यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात येतो. या रक्तदान शिबिरात 101 लोकांनी रक्तदान केले. रक्तदान करून रक्तदात्यांनी शिबिरास चांगला प्रतिसाद दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे उपाध्यक्ष गौतम नागटिळक, संस्थापक अध्यक्ष भैरवनाथ चौधरी, बापू नागटिळक, योगेश इंगळे, निलेश गिराम, आकाश बनसोडे, ओंकार कांबळे, सूरज रसाळ, गौतम वाघमारे, अरविंद अतकरे, किरण खुरंगुळे, गणेश लंगोटे, अक्षर राऊत, रणजित जाधव, श्रीराज हजारे, समाधान डवरी, रितेश नागरगोजे, किरण डोलारे, संस्थेचे पदाधिकारी, अशोक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. भगवंत ब्लड बँकेचे जनसंपर्क अधिकारी गणेश जगदाळे, प्रसाद जगदाळे, राधिका बेले, रेणुका अंधारे, वैष्णवी शहा गडकर यांनी यशस्वी रक्तसंकलन केले. सूत्रसंचालन प्रकाश जाधव यांनी केले. प्रस्तावना व आभार प्रदर्शन भैरवनाथ चौधरी यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.